डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सकल आंबेडकरी समाज संजीवनी गेट यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना सायकल व साहित्याचे वाटप करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभर साजरी केली जाते. विविध सामाजिक संघटना, मंडळे, राजकीय पक्ष यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीने जयंती साजरी करून अभिवादन करतात. आज मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी ठीक 11 वाजता सकल आंबेडकरी समाज संजीवनी गेट शिंगणापूर यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कोपरगाव या ठिकाणी गरीब व गरजू विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन आणि इतर सर्व खर्चाला फाटा देऊन जयंतीनिमित्त जमलेल्या निधीतून गरजू विद्यार्थ्यांना सायकल व शालेय साहित्य यांचे मोफत वाटप करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहास 2 बेड भेट देण्यात आले. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगाव तालुक्याचे युवा नेते विवेक भैया कोले यांच्या शुभ हस्ते या वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी शिंगणापूर ग्रामपंचायतचे सरपंच डॉक्टर विजय काळे, सकल आंबेडकरी समाज संजीवनी गेट अध्यक्ष विजयराव जाधव, उपाध्यक्ष अमोल वाघ, अतिश त्रिभुवन, संकेत मगर, अमोल जाधव, आकाश डोके, रोहित वाघ, सचिन पगारे, विशाल दाभाडे, विश्वास मोरे, सागर पवार, सुशांत जाधव, पोलीस पाटील, राहुल लखन, साईनाथ जाधव, सागर मगर, मयूर साठे, अनिकेत कुरे, प्रतीक लखन, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तू नाना संवत्सरकर, देविदास नाना संवत्सरकर, भीमा संवत्सरकर, बाळासाहेब संवत्सरकर, श्याम संवत्सरकर, गणेश राऊत, अशोक वराट, सागर शिंदे, राजेंद्र काळे, तुषार साळवे, रिपाई महाराष्ट्र सचिव दीपक गायकवाड, रिपाई नेते जितेंद्र रणशूर, बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, उपाध्यक्ष नितीन शिंदे, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे, भरत सदर, रवी धीवर, सचिन पगारे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजश्री काळे, सकुबाई काळे, बिजलाबाई काळे, सिंधुबाई काळे, डॉक्टर वर्षा जवर आदींसह ग्रामस्थ आणि भीम अनुयायी उपस्थित होते. या प्रसंगी युवा नेते विवेक भैया कोले यांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने अजून 10 सायकल व शालेय साहित्य देण्याचे कबूल केले. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्ताने अतिशय स्तुत्य उपक्रम शिंगणापूर ग्रामस्थ, संजीवनी गेट परिसर, सरपंच, त्यांचे सगळे सहकारी बॉडी यांनी घेतलेला आहे. वर्षानुवर्ष आपण जयंती साजरी करतो. अनेकदा आम्ही त्या ठिकाणी राज्यकर्ते, समाजात काम करणारे किंवा अनेक प्रबोधनकार त्या ठिकाणी भाषणं देतात की आपल्याला महापुरुषांना डोक्यावर न घेता त्यांचे विचार डोक्यात घेतले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने ते विचार कृतीत आणण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. आज या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची वाटप, त्याचप्रमाणे त्यांना लागणारे बेड्स आणि सायकल वाटप या ठिकाणी त्यांनी इतर सगळ्या कार्यक्रमाला फाटा देऊन या ठिकाणी दिलेला आहे. निश्चितपणाने खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारांपैकी प्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि सर्वात प्राथमिक म्हणजे शिक्षणासाठी त्यांनी या ठिकाणी हातभार लावलेला आहे. जायला यायला ज्यांची गैरसोय होती त्यांच्यासाठी सायकल घेतलेली आहे. अशा पद्धतीने शिका, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश जणू काही या सगळ्या लहान लहान मुलांना त्या ठिकाणी दिलेला आहे. मी याच्या निमित्ताने निश्चितपणाने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. या जोडीला त्यांनी जे काही सायकल दिलेले असतील आणि साहित्य दिलेलं असेल, मी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना अजून 10 सायकल त्या ठिकाणी देतो आणि साहित्य देतो. या निमित्ताने असं जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
गाव आणि संजीवनी गेट यांनी एक सामाजिक उपक्रम घेतला. गरीब विद्यार्थ्यांना एकूण 10 सायकली आणि शेतकरी विद्यार्थी वसतिगृहाला 10 बेड आणि शालेय साहित्याचं वाटप करण्याचा निर्णय घेतला. आदरणीय युवा नेते विवेक भैयासाहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडत आहे आणि वेळोवेळी विवेक भैयासाहेबांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन करून आणि या उपक्रमाचा सहभाग घेऊन आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांचे आभार. जय भीम, जय भारत.